आषाढी एकादशी निमित्त एल डी. पाटील इंग्लिश मिडीयम शाळेत बालगोपाळ वारकऱ्यांची पंढरी दुमदुमली. एकादशीनिमित्त दरवर्षीप्रमाणे सातपूर शिवाजीनगर येथील एल डी. पाटील इंग्लिश मिडीयम स्कूल येथे आषाढी एकादशी दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. याप्रसंगी शाळेतील लहान मुलींनी वारकऱ्यांचे पोशाख परिधान केले. कुणी विठोबा, कुणी रुक्मिणी, तर कुणी संत तुकाराम, कुणी संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, तर कोणी वासुदेव बनलं. सकाळी शाळेमध्ये नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते दिनकर पाटील, माजी नगरसेविका लता पाटील, एल डी. पाटील इंग्लिश मिडीयम स्कूलच्या संचालिका ज्योती कटाळे यांच्या प्रमुख हस्ते विठ्ठल रुक्मिणीचं पूजन करून या कार्यक्रमाला सुरुवात झाली. शाळेतील विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या संतांचे अभंग, भक्तिगीते याप्रसंगी सादर केली. मुलांच्या हातात भगवे ध्वज तर मुलींच्या डोक्यावर तुळशी वृंदावन हे पाहून जणू खरंच पंढरीच्या वारीला निघाल्याचा अनुभव आला. इतर वेळी शाळेच्या गणवेशात असलेली लहान मुलं आज मात्र वारकऱ्यांप्रमाणे डोक्यावर टोपी, गळ्यात टाळ, कपाळी गंध आणि नऊवारीत आलेल्या मुली, केसात गजरा, डोक्यावर तुळस आणि विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तहान भूक हरली या अभंगाप्रमाणे विठ्ठल रखुमाईच्या भक्तीत दंग झालेले बाल वारकरी एल डी. पाटील इंग्लिश मिडीयम शाळेत अवतरले होते. ज्ञानाच्या मंदिरात भोळ्या विठ्ठलाच्या हरिनामाचा गजर झाला आणि अवघी शाळा दिंडी सोहळ्याच्या भक्तिरसात तल्लीन झालेली पाहायला मिळाली. यावेळी दिनकर पाटील, लता पाटील, ज्योती कटाळे यांनी देखील भक्तिमय वातावरणात बालगोपाल वारकऱ्यांसोबत मनसोक्त आनंद घेतला. एल डी. पाटील इंग्लिश मिडीयम स्कूलचे शिक्षक, शिक्षिका तसेच पालकवृंद, परिसरातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने या दिंडी सोहळ्यात सहभागी झाले. याबाबतची अधिक माहिती माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी दिली.
कोणची यात्रा होत असेल महाराष्ट्रात तर ती पांडुरंगाची होते. इंग्लिश अकॅडमी स्कूलमध्ये अतिशय सुंदर असा वारकऱ्यांचा मेळावा आयोजित करून पालखी सोहळ्याचं नियोजन करून या ठिकाणी सर्व लहान बालकांपासून मोठ्या थोरांपर्यंत एक आनंद या ठिकाणी मिळत आहे. मी आयोजकांना खास करून ज्योतिताईला तिच्या सर्व शिक्षक वृंदांना खूप धन्यवाद देईन. खरं तर या महाराष्ट्राचं पावित्र्य राखण्यासाठी, अध्यात्माचं काम पुढे नेण्यासाठी ही पुढची पिढी अध्यात्मात्मक व्हावी, सुसंस्कृत व्हावी, त्यासाठी हे नियोजन अतिशय महत्त्वाचं आहे. लहानपणापासून या मुलांना चांगलं शिक्षण मिळावं, अध्यात्माचं आवड निर्माण व्हावी, त्यासाठी खरं शाळेने आज नियोजन केलेलं आहे. आपण बघताय की या कार्यक्रमाला सर्व ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी, ज्येष्ठ महिला भगिनी, आई मुलांच्या आई वडील या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाले. लता पाटील सुद्धा उपस्थित आहेत. मी या आषाढी वारीच्या आपल्याला खरोखर खूप शुभेच्छा देईन आणि सर्व महाराष्ट्रातील बंधू भगिनींनी अध्यात्म जपण्यासाठी खरं तर मंदिरं का असतात तर त्या ठिकाणी एक शांतता मिळते. भजनं, सत्संग, प्रवचनं, भागवत कथा असेल, शिवमहापुराण असेल, रामकथा असेल, यामधून साधू संत मंडळी आपल्या प्रबोधनातून समाजाचं परिवर्तन करण्याचा खूप मोठा प्रयत्न करतात. आपलं संपूर्ण आयुष्य ही साधू संत मंडळी जीवन लोकांसाठी समर्पित करून खूप मोठं कार्य उभं करण्याचं या महाराष्ट्रामध्ये वारकरी मंडळी आज करत आहे. आपण बघितलं असेल, जगद्गुरु संत निवृत्ती महाराज, जगद्गुरु संत ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांच्या पालख्या लाखोच्या संख्येने दिंड्या निघतात, एक एक महिनाभर पायी चालतात आणि त्याच्यातून आपल्या सर्वांना एक स्फूर्ती मिळते आणि त्याच्यातून एक जगाला एक मोठं या सृष्टीसाठी, जनकल्याणासाठी, जगाच्या शांततेसाठी एक ताकद मिळत असते या हरिनामाच्या माध्यमातून. आणि आज सुद्धा एक हरिनामाचा गजर करून शाळेमध्ये या कार्यक्रमाबद्दल मला खूप आनंद झाला. मला सुद्धा या कार्यक्रमाला बोलवलं त्याबद्दल मी आयोजकांचा आभारी आहे आणि सर्व महाराष्ट्रातील बंधू भगिनींना विनंती करेन की आपण सुद्धा या वारकरी पंथाबाबत सगळ्यांनी अग्रेसर राहून पुढे आपल्या बालकांना चांगला संस्कृत घडवण्यासाठी प्रयत्न करावे ही नम्र विनंती करतो. आपल्याला सगळ्यांना एक आवाज द्यायचा आहे, जय जय राम कृष्ण हरी. तुम्ही पण म्हणायचं जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. भगिनी म्हणत नाही, तुम्हाला काय प्रॉब्लेम? जय राम कृष्ण हरी. धन्यवाद.
Star 24 Fast News Siddharth Lokhande, Nashik.